चाळीसगाव नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष लिपिक काकासाहेब जाधव यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात. चाळीसगाव नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे कर्तव्यदक्ष लिपिक काकासाहेब वामन जाधव हे शासकीय सेवेतून नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चाळीसगाव नगरपालिकेच्या वतीने एका स्नेहपूर्ण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मान्यवरांनी काकासाहेब जाधव यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या समारंभासाठी चाळीसगाव नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सौरभजी जोशी साहेब हे विशेषत्वाने उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक रामचंद्र भाऊ जाधव, माजी नगरसेवक रोशनभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते गौतमभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते बबलू जाधव आणि इतर अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याधिकारी सौरभजी जोशी साहेब यांनी आपल्या भाषणात काकासाहेब जाधव यांच्या प्रामाणिकपणा, नियमितता आणि जनसेवेच्या वृत्तीबद्दल गौरवोद्गार काढले. त्यांनी सांगितले की आरोग्य विभागात काकासाहेब जाधव यांनी अनेक वर्षे अत्यंत निष्ठेने काम केले. त्यांची कार्यशैली इतरांसाठी प्रेरणादायी आहे. यावेळी माजी नगरसेवक रामचंद्रभाऊ जाधव आणि रोशनभाऊ जाधव यांनीही काकासाहेब जाधव यांच्यासोबत काम करतानाचे अनुभव कथन केले. त्यांनी प्रशासकीय कामांमध्ये काकासाहेबांनी दिलेले सहकार्य आणि त्यांची विनम्रता याबद्दल विशेष आभार मानले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते काकासाहेब वामन जाधव यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना काकासाहेब जाधव यांनी आपल्या 30 ते 35 वर्षांच्या सेवेत नगरपालिका प्रशासन, अधिकारी आणि सहकाऱ्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाला नगरपालिकेचे कर्मचारी, जाधव कुटुंबीय आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे नियोजन आरोग्य विभागाने केले होते. काकासाहेब जाधव यांनी चाळीसगाव नगरपालिकेत दिलेले योगदान कायम स्मरणात राहील, अशा शब्दांत कार्यक्रमाची सांगता झाली.